हा जो कुणी कुत्रा असेल त्या कुत्र्याला लाज वाटायला पाहिजे की आपण कोणाच्या विरोधात बोलतो आहोत. मित्र हो, राष्ट्रवादीचे अत्यंत संयमी असलेले नेते जयंत पाटील यांच्याबद्दल अत्यंत अश्लाघ्य विधानं करून भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपलीच स्वतःची उरली सुरली सुद्धा सगळी घालवून टाकली. पडळकर हे आमदार असले तरी सुद्धा ते काही फारशी दखल घ्यावी असे काही नेते वगैरे नाही आहेत, पण कदाचित कुणीतरी आपली दखल घ्यावी, आपण चर्चेत राहावं यासाठी सुद्धा एखाद्या वेळेस ते अशा पद्धतीच्या शिवराळ भाषेचा वापर करीत असावेत. अर्थात बघा, ज्यांच्यावर जसे संस्कार असतात त्याप्रमाणे जो तो व्यक्ती बोलत असतो. बघा ना, जयंत पाटील कुठं काय बोलले? कुत्रं माणसाला चावतं पण माणूस कुत्र्याला चावत नाही. अगदी त्याप्रमाणे बघा, एवढ्या खालच्या पातळीची विधानं पडळकर यांनी केलेली असताना सुद्धा जयंत पाटलांनी त्यांच्याबद्दल एक शब्द सुद्धा वाईट उच्चारलेला नाही. याला म्हणतात संस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पडळकर यांची छेतू होते. अहो, पण आता त्यांच्या सांगली जिल्ह्यात सुद्धा त्यांना कुत्र्याची उपमा दिली गेली आहे. हो, सांगली जिल्ह्यामध्ये पडळकरांच्याच विरोधामध्ये लोक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि अशातच बापू बिरू वाटेगावकर यांचे चिरंजीव अशोक वाटेगावकर यांनी पडळकर यांचं अक्षरशः वस्त्रहरण केलं. नुसतं वस्त्रहरण करून ते थांबले नाही तर त्यांनी दम दिला, इशारा सुद्धा दिला. अहो, इशारा कसला, सज्जड सज्जड असा दम भरला आहे त्यांनी. पडळकर, तू वाळवा तालुक्यात यायचा विचार तर कर, तुझे कपडे काढूनच तुला पाठवतो. तुला समाजात काडीची किंमत नाही. जत तालुक्यातून तू निवडून येऊनच दाखव आता. तालुक्यातल्याच नाही तर धनगर समाजाचा, राज्यातल्या धनगर समाजाला तू खाली मान घालायला लावली आहे, या अशोक वाटेगावकरांनी एवढ्या तीव्र भाषेमध्ये म्हटलं. जयंत पाटील यांच्याबाबत कुणी कुत्रा काहीतरी वायचळ बोलतो, आमचं कुलदैवत बिरोबाच्या देवळामध्ये जाऊन बिरोबाची खोटी शपथ घेतो की मी जरी उभा राहिलो तरी भाजपाला मतदान करू नका. हा जो कुणी कुत्रा असेल त्या कुत्र्याला लाज वाटायला पाहिजे की आपण कोणाच्या विरोधात बोलतो आहोत. जयंत पाटील म्हणजे आलतू फालतू वाटले की काय, तुझी चड्डी सुद्धा आम्ही ठेवणार नाही, एवढा सज्जड दम या वाटेगावकरांनी दिला. बरंच हो बरंच काही, भडवा काय, कुत्रा काय, नालायक काय, अनेक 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 शब्दाचा त्यांनी वापर केला. एका लोकप्रतिनिधीच्या बाबतीत अशा शब्दाचा वापर ऐकावा लागतो म्हणजे खरं तर हे धक्कादायक आहे. आणि बघा, विशेष म्हणजे हा वाटेगावकरांचा जो व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल देखील होऊ लागलेला आहे. पडळकर आजवर वाटेल तसं बोलत राहिले, पण आता त्यांना त्यांच्याच सांगली जिल्ह्यातून आव्हानं मिळू लागली आहे. अहो, धनगर समाज सुद्धा पडळकर यांच्या विरोधात उभा राहतो. पडळकर यांची सातत्यानं होत असलेली वादग्रस्त विधानं आता पडळकर यांच्याच राजकीय अडचणीची ठरण्याची शक्यता आहे.
म्हणजे खरं तर बघा, शब्द हे शस्त्र आहे, ते जपून वापरावं असं म्हटलं जातं आणि ते काही खोटंही नाही हो. हे जे शस्त्र आहे ना, हे शस्त्र कधी कधी आपल्यावर सुद्धा उलटू शकतं, याचं भान प्रत्येकाला असायला हवं. गोपीचंद पडळकर यांची ही काही फक्त व्यक्तिगत हानी नाही हो, या सगळ्याचे परिणाम भाजपाला नक्कीच भोगावे लागतील. नव्हे, ती वेळ आता आलेलीच आहे. बरोबर ना मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही तर अपेक्षा आहे, विनंती ही आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.